भाषणाला विनंती करतो. सॉरी सॉरी, मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो.
अरे वा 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 वा, छान बोलतो हा तुमचा विद्यार्थी, छान बोलतो.
हो, thank you sir. सर, कसं मीच लिहून दिले ना भाषण त्याला.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हां.
काय होणार? हां, आज तुम्हाला मी एक शानदार मस्त गोष्ट सांगून दाखवणार आहे. अं, एक होता ससा ना एक होता कासव. ते हे शर्यत लावली अं, ना ती गेली. ससा गेला पुढं पुढं गेला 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 ना त्याला एक वाघ भेटला. तर वाघ सांगायला लागला का आता मी तुला खाय. तर अं, भोपळा काय सांगायला लागला का लेकीकडे जाते जाडजूड होते ना मंगा तुम्हाला खा, असा सांगायला लागला. ना गेला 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 ना त्या त्याला ताण लागली ताण लागली ना एक मटका होता बारकास मोठासा पण होता ते.